Hi guys, good morning. कसे आहात? मजेत ना? सो आज आमच्या जे आमचे सर आहेत, अमोल सर, यांचा आज वाढदिवस आहे आणि आज आम्ही वाढदिवसानिमित्त काही ॲक्टिव्हिटी करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. सो आम्ही या ठिकाणी, सो आता आमच्या मंगेश सरांचा मला कॉल आलेला होता, आमचे मंगेश गुंड, की आपण काहीतरी ॲक्टिव्हिटी करूया. सो आम्ही ठरवले की ब्लड डोनेशन करूया आज त्यांचा वाढदिवस असल्या कारणाने. सो आम्ही आता निघतो ब्लड डोनेशन करण्यासाठी. ॲक्च्युली आमचे सरांचा वाढदिवस आम्ही हा नेहमी हा हटकेच करतो दरवर्षी. गेल्या वर्षी पण आम्ही हटकेच कार्यक्रम केला होता. मस्तपैकी बग्गी वगैरे मागवली होती. मला भूषण सरांचा फोन आलेला, खांबे आपल्याला काहीतरी करायचं आहे. मग आम्ही रात्री जाऊन अचानक ती एका दिवसामध्ये बग्गी वगैरे बुक केली. नंतरला ती दुसऱ्याशी सजवली वगैरे आणि मग नंतरला आम्ही आमच्या सरांच्या जिथे राहतात त्या ठिकाणी जाऊन आम्ही त्या सरांना तिथून घेऊन मग आम्ही ऑफिसला गेलो होतो. ती बग्गी वगैरे सजून मस्त फुगे वगैरे खूप छान प्रकारे. पण या वर्षी पण आमचा तसंच प्लॅन होता, पण परंतु काही कारणास्तव आम्हाला करताना आला. काहीतरी वेगळं करण्याचा आमचा प्लॅन चालला होता. खूप मस्तपैकी छान आम्ही ठरवलं होतं, सर्व काय फिक्स झालं होतं, परंतु काही कारणास्तव अचानक तो 2 दिवसापूर्वी आम्हाला तो जो आम्ही करणार होतो तो कार्यक्रम आम्ही कॅन्सल केलेला आहे. तर सो आता बघूया पुढे कशा पद्धतीमध्ये जी तयारी. सो आता मी निघतोय आता ब्लड डोनेशनसाठी. मी आहे, प्रवीण आरडे असणार आहे, विवेक पांडे असणार आहे, त्यानंतर मंगेश, आमचे मंगेश गुंड साहेब असणार आहेत. सो आम्ही करणार होतो. आता मी निघतोय, आता तयारी करतोय आणि पुढे कशा पद्धतीमध्ये असेल तो मी तुम्हाला पुढे दाखवेलच मित्रांनो. नाही नाही.
संदीप कांबे अमोल सर के बर्थडे के उपलक्ष्य में ब्लड डोनेट करते हुए, एक अच्छा काम और एक सामाजिक कार्य करते हुए.
Non medical equipments, stationery.
साथ में मंगेश गुंड, ये भी आए हैं अपना ब्लड डोनेट करने के लिए.
ते डिस्पोजेबल असतात ना. आता तुम्ही पण काय काय घेतलं?
और तीसरे प्रवीण आरडे.
कॉटन घेतला.
चौथा तो आप मुझे जानते ही हो.
ते नाही, तो डिफरन्स.
साथ में मैं भी हूँ.
बाकी अदरवाईज
आज सरांचा वाढदिवस असल्या कारणाने सो आज आम्ही ठरवलं की आमचं मंगेश सरांचा सकाळी फोन आला आम्हाला की त्यांचं काहीतरी आपण ॲक्टिव्हिटी करूया. सो आणि त्यांनी खूप चांगल्या प्रकारे सांगितलं, त्यांना मी thank you बोलतो की आज आम्ही विवेक पांडे, मी, त्यानंतर प्रवीण आरडे आणि मंगेश, आम्ही लोक सरांच्या बड्डेनुसार आम्हाला सरांना सांगायला इच्छा वाटतं की आम्ही तुम्हाला बड्डेनुसार आम्ही एक ब्लड डोनेशन म्हणून आम्ही केलेलं आहे.
एक चांगला आणि सामाजिक कार्य करतोय.
Social work.
Social work.
तो सर खूप thank you sir, सरांना.
और इस कार्य का जो भी फल होगा वो सर को मिलेगा.
Definitely, definitely.
डे यांचं ब्लड डोनेट चालू आहे. त्यानंतरला आमचे पांडेजी आहे, यांचा नंबर लागणार आहे. हेही या ठिकाणी ब्लड डोनेट करणार आहेत. आणि ऑफिसला आम्हाला माहिती पडतं की कशा प्रकारे ती तयारी केलेली आहे सरांच्या बड्डेची. सो आम्ही मग तुम्हाला पुढे मी दाखवेलच कशा प्रकारे असेल कार्यक्रम आणि पुढे तो. सो आम्ही सरांच्या ऑफिसला आता आलेलो आहोत. आम्ही पोचतोय आता. तुम्हाला दाखवेलच कशा पद्धतीमध्ये आमचं ऑफिसचं सजावट काय कसे आणि कसं.
हे सर बोलवायला.
सो खूप छान प्रकारे सजावट केलेली आहे. आमच्या सरांचा वाढदिवस असल्याने खरोखरच खूप सुंदर असा सजावट केली या ठिकाणी. आणि आज ज्यांचा वाढदिवस आहे, बड्डे, ते म्हणजे आमचे चॉकलेट बॉय, म्हणजे आमचे अमोल सर. सर, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, नको.
आज आमच्या या सरांचा वाढदिवस आहे. सो आज खरोखरच खूप आणि ऑफिस खूप सुंदर आणि छान प्रकारे सजवलेलं आहे या ठिकाणी. मस्त. अरे, केक असं कसं काय तिकडे का कट करायचं आहे ना? अच्छा, ओके, यांचं वेगळं फंक्शन आहे का तरी. खूप सुंदर असं या ठिकाणी सजावट केली आहे, खूप सुंदर. मॅडम, अरे, अरे सर, क्या बात आहे. या ठिकाणी आमचे विवेक सरांनी हजेरी लावलेली आहे आणि सरांच्या बर्थडेसाठी आले ते सर्वांना खूप महत्त्वाचं. त्यांना मी thanks बोला आणि खरोखरच धन्यवाद. सो अशा पद्धतीमध्ये या ठिकाणी सजावट केलेली आहे. मस्त मस्त मस्त, खूप सुंदर असं केलेलं आहे या ठिकाणी सरांचा केक.
अरे, पहिले तू बस, चक्कर बिक्कर आली तर तुला.
या ठिकाणी खूप सुंदर असा सरांचा केक पण आम्ही आणलेला आहे सरांसाठी खास बर्थडेचा निमित्त आणि सजावट खूप सुंदर अशी झालेली आहे. आणि या ठिकाणी आमचे मंदार दातार आहेत, निकम सर आहेत, कदम साहेब आहेत, हमारे पांडे जी आहेत यहाँ पे.
ये भी पांडे जी है, आप भी पांडे.
सर्वांनी सर्वांनी हजेरी लावलेली आहे. I think सरांचा वाढदिवस असल्या कारणाने खूप सुंदर आणि खूप मस्त या ठिकाणी सजावट झालेली आहे, जबरदस्त.
ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही आमच्या समोर आलेली आहे. हे व्हाईट मध्ये, मी ब्लॅक मध्ये आणि ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही आपल्या सर्वांसमोर.
अरे नाही नाही, हा आमचा हिरो आहे साई, साई प्रसाद. हा स्टार आहे का?
खोटं बोलतोय.
स्टारचा स्टार आहे हा. असं काय नाही, हिरो आहे तो.
खोटं बोलतोय, खोटं. सारखा सुपरस्टार एकच आहे.
Okay, good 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 good.
सो आता आम्ही सरांच्या केक कटिंगचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रम आम्ही लोक आता सुरुवात करतोय आणि सर्व आमचे जे सर्व मित्रमंडळी, सर्व फ्रेंड सर्कल या ठिकाणी आलेले आहेत, मोठ्या प्रमाणात त्यांनी हजेरी. वा, वा. मस्त मस्त मस्त, सुपर, मस्त. <laughs> कुठला नाही, कुठला नाही ना. अरे आपण तर उघडा, अरे उघडला उघडला उघडला. मस्त मस्त मस्त. हे दांडिया दांडिया.
गर्दी जमली, आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल की मला माहित नाही, एवढी गर्दी झाली.
घेतलं ना राठोड साहेब, तुम्ही काय बोलता?
घे, आम्हालाच घे. कशासाठी आले तुम्ही सांगा.
हा?
बोल, विचार ना.
अरे तुम्ही कशासाठी आलात या ठिकाणी आज?
आम्ही उपवास घेऊन आलोय.
काय काय काय?
आम्ही उपवास घेऊन आलोय.
अच्छा, उपवास घेऊन.
त्या चांगल्या प्रकारे आपण साजरा केला. आज आमचा मित्र म्हणजे माझा भाऊ, बिग ब्रदर, आज त्याचा वाढदिवस आहे 53वा. कारण त्याला बघत बघत आम्ही या स्टेजपर्यंत आलेलो आहोत. कारण त्याला LIC मध्ये बघितला, कारण त्याच्याकडून घेण्यासारखं खूप आहे. तो वरून नारळासारखा आहे पण आतून खूप कोमल आहे.
गोड आहे.
हा.
गोड आहे.
म्हणण्यात हरकत नाहीये तुम्हाला. एक नेता कसा असतो याचं तुम्ही जिवंत उदाहरण आहात. 400 पेक्षा जास्त लोकांना तुम्ही सोबत घेऊन जाताय. त्यांचे दुःख सुख हे तुम्हाला न सांगता समजतात. म्हणजे आम्ही तुमच्याकडे काय प्रॉब्लेम घेऊन येणार हे तुम्हाला ऑलरेडी माहिती असतो आणि त्याचं सोल्युशन पण तुम्ही अगोदर काढलेलं असतं.
Scripted है बोल रहे हैं. स्क्रिप्टेड बोल रहे हैं, स्क्रिप्टेड.
तर ह्या सगळा आपला परिवार हा तुमच्यामुळे एकत्र बांधून आहे सर.
पांडे जी, तुम्हारा सब रिकॉर्ड हो रहा है, तुम बोल रहे स्क्रिप्टेड.
आणि तुम्ही तुमच्यासोबत आम्हाला सगळ्यांना पण पुढे घेऊन जाताय.
आपने भी वही बोला, सेम सेम.
तर देव तुम्हाला उदंड आयुष्य देवो, भरभराट देवो. तुम्हाला वाढदिवसाच्या
श्री अमोल सर यांना आपल्या सगळ्यांकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आपण सगळेजण स्टारला हे आहोत, अटॅच आहोत आणि आपल्या स्टार मधल्या ना ते आपले काही.
आजही बघितलं किती वेळा. त्याच्यानंतर अमोलचा एम बोलला तर मनी पॉवर म्हणा, मॅन पॉवर. आज मॅन पॉवर म्हणजे काय हो? मॅन पॉवर म्हणजे तुम्ही आम्हीच आहे. आज जर बघितलं ना किती ठिकाणी या म्हणजे स्टार सोडून दे, माझ्या मी समाजकारणात जर फिरतो किंवा समाजात तर बघितलं तर एवढे लोक नाही आहेत. आज इथे जर बघितलं त्यांच्यासाठी कितीतरी लोक स्वतःहून पुढे येऊन प्लॅनिंग करतात. म्हणजे जो बर्थडे आज आपण बघतो कधी, म्हणजे कितीतरी लोक स्वतः येतात तयारी करायला की बाबा आज साहेबांचा बर्थडे. आणि एल म्हणजे लव. लव हे लव आज ते तुम्ही
नाही, आम्हाला फक्त अमोल साळुंके माहिती आहे आणि याच्यापुढे साळुंकेंसाठीच काम करणार बस. Happy birthday.
Amol sir के लिए हार्दिक शुभेच्छा और भगवान को मैं प्रार्थना करता हूँ कि हमारी टीम के लिए उनका सदा ही ऐसे ही हमारा स्नेह और प्यार बना रहे.
जे प्रेम आहे हे प्रेम सर, विवेक सर, हे जे प्रेम आहे हे ही प्रेमासाठी वेडी झालेली जी माणसं आहेत आमची, तर सत्ते पे सत्ता हे तर फिक्स आहे. आणि ह्यांच्याच साक्षीने मी तुम्हाला सांगतोय की आम्ही 70 पे 70 पण आम्ही मागू. 70 पे 70. कारण ही अशी प्रेमापोटी वेडी माणसं माझ्या बरोबर आहेत प्रेमासाठी.
Happy birthday, happy birthday, happy birthday. वाढदिवसाच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा सरांना.
या लोकांकडे जेवायला सुरुवात पण केली. मला भूक लागली इकडे. लॉलीपॉप, क्या बात आहे, लॉलीपॉप लागेलू है ना, लॉलीपॉप लागेलू. सो आता जेवणाची सुरुवात झाली. आम्ही लोक आता जेवायला बसतोय. मला माहित नाही माझे फ्रेंड्स हे आरडे सुरुवात केली आहे जेवायला. मला पण खूप भूक लागली. ॲक्च्युली टाईम पण खूप झालेला आहे, खूप लेट झालेला आहे कार्यक्रम. सो आता मी पण आता जेवायला बसतो या ठिकाणी. खूप भूक लागली, खूप खूप खूप. जाधव साहेबांची आमची तब्येत नव्हती तर त्या या कार्यक्रमाला आले, त्यामुळे त्यांचा thank you. हो हो हो, पहिला खाऊन घ्या.
संदीप गामी, तुम्ही कुठून आलात?
लॉलीपॉप, क्या शुभेच्छा वगैरे काय देऊ शकता?
सरांना शुभेच्छा म्हणजे आमच्या सरांबद्दल जेवढं बोलू तेवढं कमीच आहे.
Okay, thank you, thank you. ए तुषार, तू काय खातोय?
मी व्हेज आहे बाबा.
हो, अच्छा, व्हेजला आलाय तू. Okay okay okay. या ठिकाणी व्हेज. हो, तुम्ही जेवत नाही का व्हेज? हा, त्यांचं चालू आहे सेलिब्रेशन झालेलं आहे, खूप छान प्रकारे सेलिब्रेशन झालेलं आहे आणि खरोखरच खूप मोठ्या उत्साहामध्ये आनंदामध्ये झालेला आहे या ठिकाणी कार्यक्रम. आणि आता आम्ही स्वतः जेवणासाठी भूक लागली. सर सर एक मिनिट, सर सर इकडे बघा ना, सर इकडे बघा ना एक मिनिट. ओके. आईच्या गावात, अरे फुल मंकी वाटतो हा, फुल मंकी. भारी रे, पूर्ण वाट लावली सरांनी.
आई शपथ. अरे बाबा, हे भागो ये असे. अरे, स्वतः कार्यक्रम खूप छान छान झालेला. तुम्ही सरांना विनंती करू की तुम्ही तुमच्याकडनं काही तुम्ही रिक्वेस्ट करू शकता का?
मित्रांनो, खूप चांगल्या पद्धतीने आजचा कार्यक्रम पार पडला. संदीप खांबेसारखे असे आमचे खूप मित्र होते. संदीपने पण सकाळपासून खूप मेहनत घेतली हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आणि खूप चांगल्या पद्धतीने, कारण या सगळ्यांचं प्रेमच एवढं मोठ्या प्रमाणामध्ये होतं, त्याच्यामुळे सगळा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला आणि संदीप खूप चांगलं काम करतोय. तर ह्याच्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. Thank you.
Thank you. धन्यवाद मित्रांनो. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. Thank you, thank you, thank you.